नमस्कार, मी दीपाली. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांनाच मी घेऊन येते ते makeup room secret हे सेगमेंट खूप आवडतं आणि म्हणूनच आज तुमची लाडकी कलाकार shivani rangole म्हणजेच तुमची लाडकी अक्षरा तिच्या मेकअप रूममध्ये जाणार आहोत आणि जाणून घेणार आहोत काही सिक्रेट्स तिच्या मेकअप रूममधले. चला, हॅलो, हाय, स्वागत आहे शिवानी lokmatfilmyमध्ये एकतर तुझं. आणि आमचं खूप खास सेगमेंट असतं makeup room secret segment, ज्या सेगमेंटमध्ये प्रेक्षकांना खूप इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घ्यायच्या असतात त्यांच्या लाडक्या कलाकारांकडनं. तर आज आम्ही तुझ्या मेकअप रूममध्ये आलोय. सर्वात आधी सकाळी जेव्हा येतेस तेव्हा कशी सुरुवात होते मेकअप रूमपासून?
सो ही मेकअप रूम आमची म्हणजे माझी आणि कविता ताईची आहे. आणि आम्ही इथे सकाळी सगळ्यात पहिल्यांदा आल्या आल्या मी अक्षराच्या गेटअपमध्ये ते चेंज करते, ही एवढी सगळी ज्वेलरी घालते आणि त्यानंतर ही माझी बॅग आहे.
ओके.
आणि हां, सो आधी हा माझा कॉफीचा कप आहे. सो आत्ता पण मी ॲक्च्युली कॉफीच घेणार होते.
ओके.
तर <laughs> माझ्या दिवसातून एक 3-4 कॉफी असतात आणि हा माझा ठरलेला मग आहे, हा मला रोज माझ्याबरोबर लागतोच.
ओके.
सो मेकअपला बसलं की मी पहिले कॉफी घेते त्या मगमधून. त्यानंतर ही माझी बॅग, यामध्ये
ही बॅग तू डेली म्हणजे आणतेस दररोज सेटवर का इथेच असते?
येस, नाही नाही, ही मी डेली कॅरी करते माझ्याबरोबर बॅग.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये माझं टोनर असेल, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर असेल, सनस्क्रीन असेल, ज्या गोष्टी मेकअप सुरू व्हायच्या आधी लावायला लागतात त्या गोष्टी असतात. त्यानंतर माझं परफ्यूम असतं, मग माझं मॉइश्चरायझर असतं. हे सगळे सोपस्कार शूट सुरू व्हायच्या आधी जे करायला लागतात. त्यानंतर माझा फॅन असतो हा.
जो बऱ्याच वेळेला पाहिलाय आम्ही तुझ्यासोबत.
येस, बऱ्याच तुमच्याच इंटरव्ह्यूजमध्ये अनेक वेळा हा फॅन जर आउटडोअर असेल इंटरव्ह्यू तर तुम्ही बघितला असेल, कारण हा तर असतोच माझ्या बॅगमध्ये. म्हणजे मी शूटला येते तेव्हाच नाही, कुठेही मी गेले तेव्हा तरी हा असतोच. माझा फॅन मी कॅरी करते <laughs> माझ्याबरोबर. त्यानंतर मिंट असतं माझ्याकडे आणि बाकी काय सनस्क्रीन असतं.
ओके.
<laughs> आणि हां, आणि माझं मेकअपचं पाऊच असतं जे मी इथेच ठेवते.
ओके.
आणि सो ते आत्ता इथे नाही आहे. आणि खाण्याच्या गोष्टी ज्या आज मी खरं तर आणलेल्या नाही आहेत, कारण मी इथून दुसऱ्या फंक्शनला जाणार आहे.
ओके.
पण एरवी लंच बास्केट असते कविता ताईची सुद्धा आणि माझीसुद्धा, आणि ती आमची कॉमन लंच बास्केट असते. सो आम्ही त्यातल्या बऱ्याच गोष्टी शेअर करतो. आम्हाला दोघींना डार्क चॉकलेट खूप आवडतं, सो आम्ही दोघी एकमेकींसाठी डार्क चॉकलेट कॅरी करतो. आणि कविताताईबद्दल विशेष मला हे सांगायचं आहे की ती ना तिचा 8:30चा कॉल टाईम असू दे नाहीतर उशिराचा कॉल टाईम असू दे, ती काही ना काहीतरी बनवून आणते स्वतः सगळ्यांसाठी. आणि तिला खूप आवडतं कुकिंग आणि खूप प्रेमाने ती बनवते. तिने मला कोळंबी आवडते म्हणून परवाच कोळंबीची खिचडी केली होती, माझ्यासाठी करून आणली होती.
वॉव!
सुकं चिकन आणलं होतं. पास्ता तिच्या मुलांना पण आवडतो आणि मलाही खूप आवडतो. तर तिने मला सकाळी मेसेज केला की मी पास्ता आणते, काही ऑर्डर करू नकोस आणि डबाही आणू नकोस, मी पास्ता आणते तुझ्यासाठी.
वाह!
सो असं आमचं काय काय देवाणघेवाण खाण्याच्या बाबतीत खूप चालू असते.
हो, पण प्रेक्षकांना बरेच प्रश्न असतात की मेकअप रूममध्ये आल्यानंतर आम्हाला बऱ्याच गोष्टी म्हणजे तुमचं एकतर ड्रेसिंग जे आहे ते दिसेल किंवा तुमचे जे काही ज्वेलरी तुम्ही वेअर करता, मेकअप व्हॅनिटी असते, बऱ्याच गोष्टी असतात. या तुझ्या मेकअप रूममध्ये या गोष्टी कुठे असतात आणि कशा असतात?
सो हा आम्ही इथे इथे बसतो आणि आम्ही समोर मिरर आहे. सो आम्ही असे इथे बसून मी आणि कविताताई, मी एकटी असेल तर एकटी असे आम्ही मेकअप करतो. आणि जसं की तुम्ही बघू शकता आम्हाला फारसा पसारा <laughs> खरं तर आवडत नाही, त्यामुळे तुला असं व्हॅनिटी किंवा असं काही ओपन दिसणार नाही. पण युजली आम्ही, कारण हार्डली 15-20 मिनटं या मेकअप रूममध्ये असतो, आम्ही दोघी पटकन तयार होतो आणि पटकन सेटवर जातो.
ओके.
आणि आमचा सेट इतका छान आहे की आमचा सीन नसला किंवा सीन्सच्या मध्ये गॅप असली तरी आम्ही सेटवर जाऊन बसतो. आणि जे काय मला पुस्तक वाचायचं आहे, हां ॲक्च्युली मी पुस्तक पण कॅरी करते, ते पण आत्ता सेटवरच आहे खाली जिथे मी बसते तिथे.
ओके.
सो हां, या मेकअप रूममध्ये तसे आम्ही फार कमी असतो, आम्ही मेनली सेटवरच बसतो.
ओके. पण मला हे जे काही लाइटिंग आणि कंदील दिसते हे दिवाळीचं तुम्ही केलेलं डेकोरेशन असावं, कारण त्या कंदिलावरही तुला शिकवीन चांगलाच धडा असं लिहिलेलं आहे.
येस, ती पणती गेली आता पण हो, हे ॲक्च्युली आमच्या प्रोडक्शननी दिवाळीसाठी खास सजवलं आहे हे. आणि हे तर आत्ता कमी आहे, ह्या माळा पण लागलेली नाही, पण दिवाळीच्या वेळेला प्रोडक्शननी खास उत्साहाने स्वतःहून त्यांनी हे सगळं सजवलं होतं, कंदील लावले होते, अजून माळा होत्या, बाहेर पण सजवलं होतं, खाली असं रांगोळी वगैरे काढली होती आणि दिवाळीचे संपूर्ण सगळे दिवस असं ते सजवलेलं होतं. त्यामुळे खरं तर आम्ही शूट करत असलो आणि बाहेर म्हणजे घरी जरी आम्ही गेलेलो नसलो फॅमिलीबरोबर दिवाळी सेलिब्रेट करायला, तरी ती आम्ही इथे केली. आणि हे मला म्हणजे शर्मिष्ठाताई जी आमची प्रोड्युसर आहे, तेजस दादा किंवा इव्हन हेमंत सोनावणे सर, ह्यांचं मला हे खूप विशेष वाटतं की त्यांनी एक असा इनिशिएटिव्ह घेतला होता की सगळ्यांनी आपापल्या घरून फराळाचे पदार्थ आणायचे आणि दिवाळी एकत्र सेलिब्रेट करायची.
ओके.
सो ते आम्ही केलं होतं आणि इतकी इतकी मज्जा आली होती. सो हे जे तू बघतीयस हे आम्ही दिवाळी सगळ्यांनी एकत्र सेलिब्रेट केली त्यावेळचं आहे.
ओके. बरं, आणखीन एक प्रश्न असा असतो की एक जण म्हणजे जर दोघी शेअर करत असाल तर दोघी किंवा बरेच जण काही वेळेला 3-3 जण शेअर करत असतात. मोस्टली गर्ल्स असेल तर 2-3 जण एकत्र असतात. पण या मेकअप रूममध्ये किंवा अशा मेकअप रूममध्ये दोघींना कशी जागा होते आणि ते कसं मॅनेज करतात?
ते एक टेक्निक आहे. ते आम्ही म्हणजे हा कोपरा माझा, हा कोपरा तिचा, आणि मग ते मेकअप दादा पण दोन दोन side by side, hair दीदी पण एक इकडे एक इकडे काम करणार असं असतं. आणि पहिल्या दिवसापासून आम्ही खूप काय म्हणतात त्याला, मारामारी न करता <laughs> मी आणि कविता त्यांनी ते अवगत केलेलं आहे ते टेक्निक. आणि तुला आश्चर्य वाटेल पण इथे या रूममध्ये 6-7 माणसं असतात आम्ही धरून.
काय बोलते?
हो, आणि 6-7 माणसं इथे येतात, आम्हाला तयार करतात आणि 20 मिनिटात आम्ही बाहेर पण असतो. ती बघण्याची गोष्ट आहे, म्हणजे हे तुला असं सांगून कळणार नाही.
हां, पण मी इमॅजिन केलं की 6-7 माणसं कशी असू शकतात.
<laughs>
मगाशी आले तेव्हा कविताताईंचे मेकअप आणि हे चालू होतं, तरी आपण 3-4च जण होतो, तरी 6-7 म्हटलं म्हणजे खूप जास्त होत आहेत इथे.
Right.
सो आणखीन एक गोष्ट की एक असं सिक्रेट जे मेकअप रूममध्ये तू आणि आता कविताताई तुम्ही शेअर करतात हा रूम म्हणून, की जे या मेकअप रूमच्या बाहेर कधी जात नाही, ते दोघींमध्येच राहतं, असं कुठलं सिक्रेट आहे?
Secret? <laughs> I don't know, पण आम्हाला जर काही गॉसिप करायचं असेल <laughs> किंवा आम्हाला जर काही पर्सनल आयुष्यातलं पण जर आम्हाला काही शेअर करायचं असेल, काही बोलायचं असेल, तर आम्ही बोलतो इथे.
ओके. ओके.
आणि सगळेच म्हणजे आमचे मेकअप दादा असतील, हेअर दीदी असतील, त्यांच्याबरोबर सुद्धा आम्ही ते खूप गप्पा मारतो. असं एक सिक्रेट असं नाही आहे, पण हां, डेफिनेटली आम्ही गप्पा इथे मारतो.
ओके. पण मग फावल्या वेळात नेमकं काय करता? तू म्हणालीस की बरेचदा तुम्ही सेटवरच असता, इथे फार कमी असता. पण तरी जेव्हा वेळ मिळतो तेव्हा समजा थोडासा आराम करायचा असेल किंवा एक स्वतःचा एक मी टाईम असतो सेटवरचा पण, तो इथे जर मेकअप रूममध्ये घालवायचा असेल तर मेकअप रूममध्ये काय करणं तू जास्त पसंत करते?
मी तर पुस्तकच वाचत बसते, कारण मी सतत काही ना काहीतरी वाचत असते. पुस्तक एक संपलं की दुसरं, दुसरं संपलं की तिसरं. आणि ते मी कधी सेटवर वाचत बसते, नाही तर इथे वाचत बसते. मला सेटवर झोप लागत नाही, हा माझा एक खंत आहे माझी. कारण काही लोक गॅप मिळाली की मस्त छान झोपून जातात, गाढ झोप बीप लागते त्यांना. तसं माझं सेटवर होत नाही, मी तेवढी रिलॅक्स्ड नसते. पण त्यामुळे मला फ्री टाईम मिळाला की मग मी इथे येऊन पुस्तक वाचत बसते आरामात.
ओके. बरं, अक्षराची आणखी एक खासियत म्हणजे तिचा लूक. लग्नानंतरचा लूक तर हाच तर म्हणजे ही तर जास्त मोठी खासियत आहे, कारण तिच्या साड्या असू देत किंवा तिची ज्वेलरी असू दे, ती प्रेक्षकांना फार आवडते. तुझ्या या ज्वेलरी व्यतिरिक्त आणखीन इथे काही ज्वेलरी आहे का की जी पाहण्यासारखी आहे किंवा त्याचं काही कलेक्शन आहे?
कलेक्शन हे खरं तर सगळं त्यांनी आवरून ठेवलेलं आहे, पण ह्या सगळे हे जे बॉक्सेस दिसतात, हे भुवनेश्वरी लिहिलेला बॉक्स आहे, हा अक्षरा लिहिलेला बॉक्स आहे.
आणि एक अक्षर. हां.
सो ह्यामध्ये आमची ज्वेलरी असते आणि जो काही आम्हाला चेंज असेल त्याच्याबरोबर पाऊचमध्ये त्या दिवसाची सगळी ज्वेलरी असते. सो ही सगळी ज्वेलरी मला एक सेट म्हणून एका पाऊचमध्ये देतात, जी मी घालते. आणि मी म्हटलं तसं अगं आम्ही फार पसारा नाही केलेला, त्यामुळे तुम्हाला मी सॅडली आत्ता हे फक्त बॉक्सेस रिकामे दाखवू शकते.
पण मला इथे बऱ्याच बॅग्स दिसतायत. कविता त्यांची अशी कुठली बॅग आहे का ज्या त्या डेली आणतात आणि त्याच्यात काहीतरी असतं की जे तुम्हाला नेहमी लागतंच किंवा त्या सोबत?
पण हे सेगमेंट तू कविता ताई बरोबर करायचंस. हे कविता ताईची बॅग उघडून जर मी एक सेगमेंट केलं तर मग मला फटके पडतील.
नाही, उघडून नाही दाखवणार. नाही, नाही.
पण येस, ही तिची बॅग आहे आणि ही ती रेग्युलरली आणते.
नाही. Okay, okay. पण त्याच्यातही म्हणजे असं तुमचं तू म्हणतेस की ताई बनवून बऱ्याच गोष्टी आणतात. सो त्यांचाही असं खाऊचा एक वेगळा डब्बा आणि तुझा एक वेगळे.
हो. आमच्या लंच बास्केट्स असतात.
तिची पण लंच बास्केट ॲक्च्युली खालीच आहे आणि तिची लंच बास्केट ही तिची नाहीच आहे मुळात, ती सगळ्या सेटची आहे. कारण ती सगळ्यांसाठी खूप कधी दाणेच आणेल, कधी काहीतरी चांगले मस्त चकलीच आणेल, स्नॅक्सच आणेल, कधी अख्खं जेवण आणेल, असं ती खूप करते. सो तिची लंच बास्केट तुला इथे नाही दिसणार, ती खाली दिसेल सेटवर.
खाली म्हणजे तुमच्या बऱ्याच गोष्टी सगळ्या सेटवरच वाटतायत मला. म्हणजे मेकअप रूम सिक्रेटच्या ऐवजी मला यावेळेला खरं तर सेटवालं सिक्रेट करायला हवं होतं.
हो.
सगळ्या तुमच्या गोष्टी सेटवर आहेत.
ॲक्च्युली कारण आम्ही सेटवरच जास्त वेळ असतो आणि आमच्याच इथे सातवी मुलगीचं पण शूट चालू आहे शेजारी.
हो.
तर ते आम्हाला गमतीने असं म्हणतात की तुम्ही लोक दिसतच नाही यार, त्यांच्या मेकअप रूम्स आमच्या समोर आहेत आणि ते म्हणतात तुम्ही कुठे असता, तुम्ही दिसतच नाही. कारण आम्ही इथे 20 मिनिटं असतो आणि नंतर आम्ही एकदा त्या सेटवर स्टुडिओमध्ये गेलो की दरवाजे बंद करून आम्ही तिथेच असतो.
ओके.
सो तू पुढचं सेगमेंट तिथेच कर ॲक्च्युली.
हो, नक्की. पण तू आता बोललीस म्हणून मला एक सुचलं की तुमच्या अगदीच बाजूबाजूला सेट आहेत दोघांचे. पण जेव्हा संध्याकाळ होते, म्हणजे आता दिवसभर तर तुम्ही शूटिंगमध्ये खूप बिझी असता, पण संध्याकाळ असताना तुमचा बाहेरचा जो एरिया तो खूप छान आहे. म्हणजे तिथे बसतात खुर्च्या टाकून, तुम्ही रिडिंगलाही बऱ्याच वेळेला कधी बसत असाल किंवा काही गप्पा मारायला. दोन्ही मालिकांचे कलाकार एकत्र येऊन कधी काय गप्पा टप्पा होतात?
हो, डेफिनेटली होतात. ॲक्च्युली ऐश्वर्याताई is a cat person आणि इथे आमच्या इथे खूप मांजरी आहेत सेटवर आणि त्या मांजरींना खायला प्यायला घालण्याची जबाबदारी ऐश्वर्याताईची असते आणि ती खरंच खूप प्रेमाने करते.
वा.
आणि आता मी सुद्धा इकडे आली आहे तर मग त्यांचं शूट नसेल तर मग मी काहीतरी खायला देते. सो आम्हाला माहिती आहे की तिच्या मेकअप रूममध्ये कॅट फूड कुठे आहे, तिला माहिती आहे माझ्या मेकअप रूममध्ये कॅट फूड कुठे आहे.
अरे वा.
सो हे आम्ही आत्ता रिसेंटलीच आम्ही हे शोधून काढलेलं आहे. सो आम्ही डेफिनेटली येता जाता भेटतो आणि गप्पा होतात. पण शूट इतकं सतत चालू असताना की मी तुला खरंच सांगते, आतमध्ये एकदा आम्ही स्टुडिओत गेलो की बाहेर संध्याकाळ झाली आहे, रात्र आहे, काय आहे, पाऊस पडतोय, काही कळत नाही.
काही कळत Okay, okay. बरं, जाता जाता एक गोष्ट अशी की ह्या मेकअप रूममध्ये आता आपण बऱ्याच गोष्टी रिव्हील केल्या, अशी कुठली गोष्ट तुला मेकअप रूममध्ये करायची आहे किंवा कुठली गोष्ट आणायची आहे, मेकअप रूम सजवण्याबाबतीत असेल, मेकअप रूमच्या कुठल्याही गोष्टीबाबत असेल, ही सजवण्यासाठी काय कुठल्या गोष्टी तू कुठे प्लेस करशील? जर एखादं तुला सांगितलं की हा मेकअप रूम तुझा आहे, कविता ताईंचा आहे, तुम्हा दोघींनी मिळून सजवायचा आहे, तर कुठली गोष्टी पहिल्या 3 प्रायोरिटीने तुम्हाला इथे आणायला आवडतील?
मला एक अत्यंत कम्फर्टेबल बेड, उशी आणि पांघरूण, मग कदाचित मला झोप लागेल <laughs> असं मला वाटतं. पण येस, ते मी करेन डेफिनेटली.
आणि मला वाटतं नेक्स्ट टाइम जेव्हा मी येईन तेव्हा तुमचे काहीतरी, म्हणजे बऱ्याच मेकअप रूममध्ये मला ना काही तुमचे कोलाजेस असतात, फोटोंचे केलेले फ्रेम्स असतात, सो तसं काही डोक्यात प्लॅन आहे का की तसे तुमचे सिरियलचे एखादे स्पेशल मोमेंट्स असतील त्या तुम्हाला इथे लावून ठेवायच्या आहेत, असं काही डोक्यात प्लॅन आहे?
हो. हा आयडिया तर चांगली ॲक्च्युली. आम्ही विचार नव्हता केला याबद्दल कधी, कारण अगेन परत तेच की आम्ही सेटवरच जास्त असल्यामुळे आम्ही हा विचार नाही केला. पण that's a good idea, we might do that now.
बरं, thank you so much Shivani. एकतर इतकं छान मेकअप रूममध्ये आम्हाला येऊ दिलंस आणि बऱ्याच गोष्टी रिव्हील केल्यास त्यासाठी. आणि तुम्हाला आणखीन काही जाणून घ्यायचं असेल, शिवानीला काही विचारायचं असेल किंवा या मेकअप रूममधल्या गोष्टी काही राहिल्या असतील, माझ्याकडनं राहून गेल्या असतील विचारायचं, तर तुम्ही मला नक्की सजेस्ट करा. मी नक्की पुन्हा येऊन शिवानीला विचारेन, कविताताईंना विचारेन, बऱ्याच गोष्टी करेन. So thank you so much Shivani पुन्हा एकदा.
Thank you. Thanks to you.